नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आडूळ येथे प्रजासत्ताक दिन ध्वजारोहण करून साजरा करण्यात आला. आडूळ प्रतिनिधी सिराज बागवान. यावेळी ग्रामपंचायत कार्यालय, विविध सहकारी सोसायटी, जिल्हा परिषद शाळा, लीलाबाई त्र्यंबकराव पाटील कनिष्ठ महाविद्यालय तसेच मद्रसा अल्बनाथ हजरत आयशा सिद्दीकी येथे ध्वजारोहण व वृक्षारोपण करण्यात आले. या ठिकाणी गावातील आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक, शालेय समितीचे अध्यक्ष व सदस्य, ग्राम विकास अधिकारी, तलाठी, कोतवाल व सर्व पत्रकार मित्र आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. GS9 news साठी कॅमेरामन इक्बाल शेख. दिनांक 26/1/2025 रोजी जिल्हा परिषद प्रशाला ढोरकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पैठण प्रतिनिधी इक्बाल शेख. राष्ट्रीय सणाचा उत्साह अगदी सकाळपासूनच विद्यार्थी व शिक्षक यांच्यामध्ये भरभरून दिसून येत होता. विद्यार्थ्यांच्या विविध वेशभूषा विशेष लक्षवेधी होत्या. निघालेल्या प्रभात फेरीत विद्यार्थ्यांनी आपल्या घोषणांनी अख्खं ढोरकीन गाव दणाणून सोडलं. ग्रामपंचायत व विविध कार्यकारी सोसायटी दोन्ही ठिकाणचे ध्वजारोहण केल्यानंतर शाळेत येऊन श्री कापुरे सर यांनी ध्वजसंचलन केले, तर श्री निकम सर, श्री कोलते सर यांच्यासह मुख्याध्यापक श्री ताकवाले सर यांनी प्रशालेचे ध्वजपूजन करून ध्वजारोहण केले. नंतर श्री पठाण सर यांनी सूत्रसंचालन करत विद्यार्थ्यांना लोकशाहीचे महत्त्व सांगितले, तर प्रास्ताविकपर भाषणात संविधान आणि घटना निर्मिती, आपले हक्क आणि कर्तव्य याविषयी माहिती दिली. ग्रामपंचायत ढोरकीनकडून विद्यार्थ्यांना गोड खाऊचे वाटप करण्यात आले. श्रीमती जाधव मॅडम यांच्या आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली. आजचा दुग्ध शर्करा योग म्हणून श्रीमती दीक्षित मॅडम यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी केंद्र प्रमुख श्री पवार सर, केंद्रीय मुख्याध्यापक श्री मालकर sir, Shrimati Malewadikar ma'am, Shrimati Doiphode madam, Shri Horkate sir, Shri Kewat sir, Shri Avati sir, Shrimati Kadam madam, Shri Bhandure sir, Shrimati Wankhede madam, Shrimati Lokhande madam, Shrimati Borude madam, Shri Kendre sir, Shri Borde sir, Shrimati Waghmare madam, Shrimati Pathade madam, Shrimati Thorat madam, Shrimati Pawar madam, Wagh Saheb, Shrimati Aage madam, Shrimati सुक्रेताई आणि श्री जावेद मामू तसेच सर्व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
हट्टी तालुका सिल्लोड येथे प्रजासत्ताक दिन साजरा. तालुका प्रतिनिधी सुनील बनसोडे. ग्रुप ग्रामपंचायत हट्टी मोहळ सरपंच ममता कुलकर्णी यांनी तिरंगा झेंड्याचे पूजन करून झेंडा फडकवला. तसेच ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच रणेश्वर विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हट्टी व शासकीय आश्रमशाळा येथील शिक्षक व विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून संविधान उद्देशिकेचे वाचन करून प्रजासत्ताक दिन साजरा केला. शाळेतील शिक्षक व विद्यार्थी यांनी गावकऱ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. बोदवड येथे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे, जळगाव. बोदवड येथे आज दिनांक 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त तहसील कार्यालयामध्ये ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी ज्योती वसाळे मॅडम करमणुकर, तहसीलदार, जिल्हाधिकारी कार्यालय DD Patil नायब तहसीलदार, महसूल नायब तहसीलदार, नगरपंचायत सीओ, नगराध्यक्ष नगरपंचायत बोदवड आनंदा पाटील, माजी नगराध्यक्ष शहीद बागवान, बोदवड पोलीस निरीक्षक श्री अरविंद भोळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुजित पाटील उपस्थित होते. यावेळी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
PSI साहेब यांना मी विनंती करतो की शरद पवार यांचा सन्मान करा.